हा, कर वाचन.
आम्ही आमच्या ठिकाणावर दुपारी एक वाज एक वाजून पंचेचाळीस वाजता पोहोचलो. त्या आम्ही चार
ए, आवाज बंद कर रे, कोणाचा आहे?
एक छेद दोन दोन चार तासा
सुधरवून देतो.
थांब रे एक मिनिट, एकच मिनिट.
तास.
आपण काय, आपण टाइमपास करतोय का? कोण? थांब थांब, एकच मिनिट थांब. टाइमपास करतोय का रे मी? आवाज रे बाळा, वाच.
त्यात अ, केला. आम्ही किती वाजता पोहोच निघालो? आम्ही अ, आप, आप, ते एक एक वाजून पंचेचाळीस वाजता पोहोचले. तर मग आपण पहिले तो मिक्स फ्रॅक्शन सॉल्व करून घेऊ.
ओके, एक वाजून पंचेचाळीस काय म्हणलं बाळा? अं, हे बघ, क्वेश्चन काय म्हणलाय? आम्ही आपल्या ठिकाणापासून ठिकाणावरून दुपारी एक एक वाजून पंचेचाळीस वाजता पोहोचलो. म्हणजे आम्ही म्हणजे आपण पोहोचल्या समजा असं करू. ठीक आहे, एक पंचेचाळीस ला आपण पोहोचलो, त्याकरिता आपल्याला चार पूर्णांक एक छेद दोन तास प्रवास केलाय आम्ही. त्याकरिता आम्ही एवढा प्रवास केलाय, बरोबर? एवढा तास प्रवास केला. तर आम्ही किती वाजता निघालो?
सर, आता तो
तर आपण लाग हा.
तर तो प्रवास आपण अंकात काढू आणि मग त्याला त्याच्यातून मायनस करू.
ओके, हे झालं, एवढं फोर पॉईंट फाय येतं. फोर पॉईंट फाय तास येतं ना?
तर आता अ, अ, आपण आता त्याला ए, त्याच्यातून मायनस करू. एक एक वाजून पंचेचाळीस मिनिटात.
हे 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 झिरो पॉईंट फाय मिनिट तास म्हणजे किती मिनिट?
सर, फोर पॉईंट फाईव्ह आहे तिथं साडेचार तास होईल.
अ,
अरे मी थांब रे, तू थांब, तू शांत बस. हा, सांग रे, four zero point five minute म्हणजे किती? आता आपल्याला चार तास तर पूर्ण कंप्लीट चार तास आहेत, बरोबर? आता पॉईंट फाय मिनिट म्हणजे किती? सॉरी, फाय
सर,
हो.
पॉईंट फाय तास म्हणजे किती?
ऑप्शन आहे.
तर पाच मिनिटं.
नाही दादा, मी तुला सांगितलं, आपण डिवायडेशन करून बघा बाळांनो, बरोबर? तर डिवायडेशन केल्यानंतर बघ, आपण कॅल्क्युलेशन केल्यावर तुम्हाला मी दाखवलं होतं मागच, one point one sorry point one तास म्हणजे सहा मिनिटं. ओके, पॉईंट टू तास म्हणजे बारा मिनिट.
पॉइंट थ्री तास म्हणजे अठरा.
Sir, sixty minute.
Point चार नाही रे दादा, तीस मिनिटं होतात नाही. सहा एक सात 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 चौक चोवीस.
सहा पंचे सात.
आणि
सहा पंच सहा पंचे तीस.
<laughs> सहा पंचे साठ नाही, हा तीस मिनिट म्हणजे चार वाजून किती मिनिटं झाले आपले? तीस. चार तास तीस मिनिटं लागले साडेचार तास.
साडेचार. सर.
ओके, बरं का?
आता
वन हाफ दिसलं, वन हाफ दिसलं की thirty minutes.
zero Point five.
okay, म्हणजे हा हे लिहून घे, कुठेतरी लिहून घे, सगळ्यांनी लिहून घ्या. तुम्हाला सगळं कॅल्क्युलेट करून दाखवलंय, गेल्या वर्षी पण दाखवलंय. घड्याळ टॉपिक आपण उघडला, आपण तुमच्यासाठी घेतला तेव्हा सगळ्या गोष्टी मी एक्सप्लेन केलेल्या होत्या. बेसिक टू ऍडव्हान्स पर्यंत गेलतो आपण, तरी आपल्या बोंबा तेच असतात. जाऊ दे सर, बोंबल ते बोंबलू दे, त्याला काय काम आहे, बरोबर ना? सुघोष चल सांग पुढं काय करायचं.
सर, त्याच्यामध्ये ना आता मायनस करायची.
एक पंचेचाळीस याला आपण हे हे चोवीस तासाची करू घड्याळ, बरोबर? याला चोवीस तासाची. मग आता एक वाजले म्हणजे किती वाजले?
हो.
तेरा वाजून पंचेचाळीस मिनिटं, बरोबर ना रे?
एक वाजून हो हो.
बरोबर ना दुपारचे? मग हे चार तास आपण मायनस करू, चार तास तीस मिनिटं मायनस करू, तर पाच उरला, हा एक उरला.
हम्म.
मग हे तेरा मधून जर चार गेले तर किती उरतात रे?
तेरा एक नऊ.
नऊ. म्हणजे नऊ पंधरा, नऊ वाजता त्यांनी निघाले. किती वाजता निघाले? नऊ वाजून पंधरा मिनिटाला त्यांनी निघाले, नऊ वाजून पंधरा मिनिटाला.
नऊ वाजता.
इथं ऑप्शन मध्ये कुठे दिसायला नऊ वाजून पंधरा? इथं पण नाही, इथं पण नाही, इथं पण नाही आणि इथं पण नाही. नऊ वाजून पंधरा मिनिटं इथं लिहा, ऑप्शन क्रमांक एक, नऊ वाजून पंधरा मिनिटच आहे. ओके, ऑप्शन चुकलेले आहेत. ओके, तुम्हाला याच्यामध्ये दिला असेल, खाली पण दिला असेल आन्सर, पण ऑप्शन चुकीचे आहेत. आन्सर खाली किती सी काहीतरी वाटत, पण ऑप्शन चुकीचं आहे.
पप्पा इकडे या. इकडे.
हे नऊ वाजून पंधरा मिनिट, नऊ वाजून पंधरा मिनिट. ओके, लक्षात ठेवा, सी ला इथे लिहून टाका. ओके, तर लक्षात ठेवा, सगळ्यांना समजला हा पण क्वेश्चन? बोला,
गावच्या बिग
सगळ्यांना समजला क्वेश्चन? ए रुचिता, रुचिता काय चाललं रे?